ये दमलाय नावात, ये वाट हाय गावात, ये दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाय. दमलाय नावात, वाट हाय गावात, आपल्याला भिडायचं नाय.
विट्याचे माजी नगराध्यक्ष स्वर्गीय माधवराव कदम यांचे नातू व माजी नगराध्यक्ष स्वर्गीय शिवाजीराव कदम यांचे पुतणे, धडाकेबाज युवा नेतृत्व माननीय श्री अतुल बाबा अशोकराव कदम यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नवीन कदम, प्रवीण कदम, विक्रम कुंभार, ऋषिकेश जाधव, असिफ शेख, अनिकेत कदम तसेच सर्व मित्र परिवार. एम पी दादा युवा मंच व शिवराजे ग्रुप, विटा. इतिहासकालीन शस्त्र व नाण्यांचे भव्य प्रदर्शन. हिंदवी स्वराज्य ग्रुपचा अनोखा कार्यक्रम. चक्क तलवारी, कुऱ्हाडी, चिलखत पाहण्यासाठी विट्यात झाली मोठी गर्दी. आज शिवजयंतीनिमित्त विटा येथे हिंदवी स्वराज्य ग्रुपने इतिहासकालीन शस्त्र व नाण्यांचे भव्य प्रदर्शन आयोजित केले आहे. यामध्ये इतिहासकालीन तलवारी, हत्यारे व नाण्यांचे विभिन्न प्रकार पहावयास उपलब्ध आहेत. पहा आयोजक काय म्हणत आहेत.
नमस्कार. हिंदवी स्वराज्य ग्रुप मायाक्कानगर विटा, आम मायाक्कानगर विटा या ठिकाणी आम्ही गेली सलग पंधरा वर्ष झालं शिवजयंतीचा उत्सव हा साजरा करत आहे. दरवर्षी आम्ही वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतो. तर यावर्षी सर्व आमच्या सदस्यांचा मिळून एक एकमताने विचार झाला की शिवकालीन साहित्य व शस्त्र प्रदर्शन घडव शस्त्र प्रदर्शनाचा सगळ्यांना लाभ लाभ मिळावा यासाठी एक आयोजन करावं. त्याप्रमाणे सगळ्या टीमने आमच्या मंडळाने नियोजन करून हे शस्त्र प्रदर्शन भरवण्याचा प्रयत्न केला आहे. जे शाळेतील मुलं वगैरे आहेत, शैक्षणिक विद्यार्थी आहेत, सगळ्यांना जे पुस्तकातून ज्ञान मिळते त्यापेक्षा व ज्या ज्या इतिहासकालीन वस्तू आहेत, जे दांडपट्टा, तलवारी, धनुष्यबाण, कट्यारी वगैरे जे साहित्य आहे, शिवकालीन साहित्य आहे, त्याची अनुभूती मिळावी यासाठी आम्ही हे अनोखे प्रदर्शन एक समाजाला एक नवी दिशा आणि घडलेला इतिहास हा जवळून पाहण्याचा एक योग योग निर्माण व्हावा यासाठी आम्ही केलेला एक ह्या प्रयत्न आहे. हा स संपूर्ण जो सेटअप आहे हा आमचे ग्रुपचे ग्रुपमधल्या सदस्यांचे एक मित्र आहेत अमर पाटील म्हणून, कोल्हापूरच्या इथे. तर त्यांच्याकडे ह्या संपूर्ण शस्त्रांचा आणि त्यांच्या स सर्व गोष्टींचा संग्रह हा त्यांच्याजवळ आहे. तर एकाच ठिकाणी सर्व त्यांचे जी काही साधनं वगैरे आहेत त्यांनी एक जतन करून ठेवलेली आहेत व प्रदर्शनाचा एक त्यांनी सेटअप मोठा उभा केलेला आहे. त्यास तोच आम्ही इथं कंटिन्यू केला आहे.
म्हणजे त्यांच्या संग्रहालयामध्ये ही आधीपासूनच होतं, त्यांनी फक्त इथं विट्यामध्ये तुमच्या माध्यमातून, तुमच्या स्वराज्य ग्रुपच्या माध्यमातून इथं प्रदर्शन फक्त भरवलं की इथल्या नागरिकांना माहिती व्हावी.
हो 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 शंभर टक्के. हम्म.
त्याबाबत आपण गाईड वगैरे ठेवलेले आहात?
ते स्वतः ते स्वतःच उपलब्ध आहे तिथं. ते स्वतः संपूर्ण अ, अवजारांची वगैरे माहिती आणि अ, जे अ, त्याचे उपयोग कुठं झाला, कधी झाला आणि त्याची निर्मिती केव्हा झाली, त्याचा वापर कधी झाला आणि इसवी सन काळापासून जे अ, कोणत्या काळात कुठलं हत्यार हत्याराचा उगम झाला, ह्या स- संपूर्ण माहिती त्यांना आहे व प्रत्येक ह्याच्यावरती फ्रेमवरती त्याचं डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे.
जे प्रदर्शन भरवलेलं आहे साहित्याचं, शिवकालीन साहित्याचं, ह्याची कशी आपल्याला माहिती मिळाली किंवा याचा अनुभव कसा आला आपल्याला, आणि ही संग्रहालयामध्ये एकत्रित कवापासून सुरुवात केली होती करायला, जे आज एवढं भव्य स्वरूपाचं आपण इथं प्रदर्शन मांडलेलं आहे, याबाबत काय सांगाल आमच्या दर्शकांना?
अ, नमस्कार, माझं नाव अमरसिंह मारुती पाटील, मी कोल्हापूरचा आहे. एक छोट्याशा गावामधून एक संग्रह उभा केला तर आज विट्यापर्यंत आलेला आहे. अ, शिवकालीन अ, शस्त्र आणि पुरातन नाणी अ, म्हणजे इतिहासाचे अबोल साक्षीदार असलेली ही अ, शस्त्रास्त्र आणि नाणी म्हणजेच आपल्या पूर्वजांचे पराक्रमाचे आणि शौर्याचे प्रतीक असलेली शस्त्रास्त्रे. अ, बऱ्यापैकी अ, इतिहासाची आवड कशी असावी आणि ती लोकांपर्यंत कशी न्यावी हे आपल्याला शस्त्र नाणी याच्यासारखे दुसरे उत्तम साधन आता नाही आहे. कारण आता इतिहासाची साधने नष्ट व्हायला आहेत आणि आपला इतिहास अ, मातीमध्ये होत चाललेला आहे. आणि त्याच इतिहासाची उजळणी करण्यासाठी आपल्या पुढच्या पिढींना काहीतरी देऊ करण्याची इच्छा मनामध्ये प्राप्त झाली आणि शिवकालीन शस्त्र आणि पुरातन नाणी याचं जतन आणि संवर्धन मी चालू केलेलं आहे. तसंच सोनगे माझ्या गावी ह्याचं म्युझियम आहे आणि म्युझियम पाहण्यासाठी अ, हिंदवी स्वराज्यचे काही अ, अ, कार्यकर्ते गावी आले होते आणि त्यावेळी आमची चर्चा झाली आणि त्यानंतर ठरलं की अ, विट्यामध्ये हा कार्यक्रम घ्यायचा आहे. आणि त्यावेळी अ, विटा अ, माझ्या गावापासून लांब आहे तरी पण म्हटलं की अ, ठीक आहे, आपल्या पुढच्या पिढीला आणि आपल्या मुलांना ह्या गोष्टी समजणं गरजेचं आहे आणि इतिहासाची अ, ज्या गोष्टी आहेत या समजणे, त्यांच्या त्यांच्या पायाभूत अ, गोष्टी इतिहासाबद्दल मजबूत करणे काळाची गरज आहे आणि त्यासाठी मी अ, हे शस्त्रपदवी इथं लावलेलं आहे.
ही शस्त्र साठवायची संकल्पना कशी आली तुम्हाला?
अ, तर सांगायचं म्हणजे मी कोल्हापूरचा अ, अ, पैलवान असल्यामुळे अ, जॉब जॉबला गेल्यानंतर जो व्यायामचा पिरियड होता तो ड्रॉप झाला. म्हणजे व्यायाम करायचा होता तो काय तो टाईममध्ये काय करायचं म्हणून गड किल्ले भ्रमंती चालू केली. भ्रमंती चालू करत असताना अशा गोष्टी लक्षात आल्या की भ्रमंती न करता काय तर वेगळं करावे की आपल्याला इतिहासाच्या अ, अ, गोष्टींना आपल्याला काहीतरी ठोस पाऊल उचलता येईल. माझ्याकडे शिवराय म्हणून एक नाणं होतं, त्या नाण्यावरती अभ्यास करू लागलो आणि अभ्यास करताना अशा गोष्टी लक्षात आल्या की हा विषय एक मोठा आहे आणि आपण लोकांपर्यंत जास्त लवकर पोचू. मग नाणी एक श- अभ्यास करत करत असताना मराठा मराठ्यांची बखर असेल, अ, अ, शिवभारत असेल, अशी संदर्भ ग्रंथ अभ्यास केला. ज्या ज्या ठिकाणी मराठ्यांची युद्ध झाली त्या त्या ठिकाणी व्हिजिट दिल्या आणि त्या ठिकाणाहून शस्त्रे काय भेटतात का किंवा तिथले अ, संस्थानिक कुठले आहेत किंवा काय आहेत ह्या गोष्टी अभ्यास अभ्यास केला आणि अ, शस्त्र कलेक्शन आणि नाणी कलेक्शन चालू केले. म्हणजे बऱ्यापैकी एका नाण्यामुळं हा माझं कलेक्शन झालं असं मी म्हणू शकेल.
किती वर्ष लागलेत आपल्याला हे सगळं एकत्रित करायला?
जवळजवळ अ, ही शस्त्र जवळजवळ जवळजवळ साडेसातशे आठशे शस्त्र आहेत आणि हजारो कॉईन्स आहेत. यासाठी मी जवळजवळ मला तेरा ते चौदा वर्ष लागली आणि कमीत कमी आठ ते नऊ राज्यामध्ये माझी भ्रमंती झालेली आहे.